ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. बालाजीनगर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे बंजारा समाजासाठी बांधण्यात आलेल्या समाज मंदिरामध्ये बेकायदेशीर पतसंस्था चालू असून त्याचा कोणताही करार शासकीय अधिकाऱ्यांशी झाला नाही. शासकीय अधिकाऱ्यांना खास करून मंगळवेढा BDOंना, तहसीलदार, पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत सेवक, लोकप्रतिनिधी, आमदार यांना निवेदन देऊनही बंजारा समाजातीलच एक पतसंस्था चालकानं बेकायदेशीर पतसंस्था चालू ठेवली आहे. याचा त्रास समाजातील लोकांना होतो. समाज मंदिराचा वापर समाजाला करता येत नाही म्हणून बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे यांच्या विरुद्ध आणि इतर मागण्यांसाठी बेमुदत उपोषण आंदोलन प्रांत कार्यालय मंगळवेढा येथे चालू केले. संस्थेचे पदाधिकारी यावेळी बोलताना म्हणाले, बच्चू कडू हे जातीवादी नाहीत, ते अपंग, अनाथ, विधवा, शेतकरी यांचे प्रश्न घेऊन नेहमीच आंदोलन करतात. यावर ShivKranti TV संपादकांनी प्रश्न विचारला, तारापूर नाला पंढरपूर येथे मराठा समाजाच्या आंदोलकांनी ओबीसी समाजाच्या विलास किशन क्षीरसागर या 28 वर्ष तरुणाचा खून करून त्यांनी स्वतः आत्महत्या केल्याचं दाखवलंय, त्यांचं काय? यावर प्रहार संघटनेच्या अध्यक्षांनी अपंग माणसाचा खून हा आमच्यासाठी गौण असल्याचं सांगितलं. प्रहार संघटना ही अवैध धंदे शोधून काढून अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचं काम करत आहे. विकास कामांचा कोणताही अजेंडा त्यांच्याकडे दिसत नाही. हे आंदोलन आर्थिक व्यवहाराशी निगडीत असल्याचं दिसून येत आहे. बच्चू कडू यांनी जातीवादी जरांग्यांच्या आंतरवाली सराटी येथे जाऊन अनेक वेळा एका जातीच्या जातीवादी बेकायदेशीर मराठ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे, त्याचं काय? त्यावेळी या प्रहार संघटनेच्या प्रमुखांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन बच्चू कडूंच्या कार्यास पाठिंबा दिला. त्यावरून या संघटनेचे पदाधिकारी तरुणांना वेगळ्या दिशेनं घेऊन जाण्याचं काम बच्चू कडू करत असल्याचं निदर्शनास आलं. वेगळ्या दिशेनं काम वाम मार्गाला लावण्याचा कार्यक्रम बच्चू कडू करीत असल्याचं निदर्शनास आलंय.
अपना भिडू समाज मंदिर खाली झालंच पाहिजे. समाज मंदिर खाली झालंच पाहिजे. सांस्कृतिक भवन खाली झालंच पाहिजे. वाचनालय खाली झालंच पाहिजे.
पोलीस पाटलावर कारवाई पोलीस पाटलावर कारवाई अपना भिडू अपना भिडू
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. बच्चू कडू, बच्चू कडू. बोगस डॉक्टर पोलीस पाटलावर कारवाई झालीच पाहिजे. बोगस डॉक्टर पोलीस पाटलावर कारवाई झालीच पाहिजे.
अपना भिडू अपना भिडू
बच्चू कडू, बच्चू कडू.
सांगा, आता आजचं आंदोलन तुमचं कशासाठी आहे, काय सांगा जरा.
आज आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे प्रहारकडून. हे काल 29 तारखेपासून हे आंदोलन चालू आहे, बेमुदत धरणे आंदोलन. हे खरं म्हणजे तर बालाजीनगर येथील सांस्कृतिक भवनामध्ये भारत भालके अकॅडमी चालत आहे, ती अनधिकृत असून ती काढा म्हणून आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सार्वजनिक वाचनालय आहे, तो माजी सरपंच वापरत आहे, त्याचं घर त्यामध्ये आहे, ते खुले करून द्या म्हणून मागणी आहे. तिसरं आहे तो समाज मंदिर. समाज मंदिरामध्ये खाजगी पतसंस्था चालत आहे, ती 1981 सालापासून समाज मंदिर आहे. त्या ती पतसंस्था 2000 सालापासून चालत आहे, त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. त्यानंतर जो बोगस डॉक्टर आहे तो गावचा पोलीस पाटील आहे, त्या पोलीस पाटलाला निलंबन करण्याची मागणी आहे. ह्या सर्व अशा अनेक मागण्या आहेत. आमच्या नगरपालिकेचा जो मुरुम चोरीला गेला आहे त्या मुरुम चोरणाऱ्या ठेकेदारावर किंवा त्या व्यक्तीवर कारवाई करा म्हणून आमची प्रमुख मागणी आहे. अशा मागण्या घेऊन बसलो आहे, परंतु इथले जे अधिकारी आहेत ते गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, इकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत.
बरं, आता मुख्य जी मागणी आहे तुमची ते मंदिरामध्ये तुमचं
समाज मंदिरामध्ये जी पतसंस्था चालू आहे त्या पतसंस्थेचा भाडेकरार नाही किंवा काही नाही, ते दमदाटी करून ग्रामपंचायतचं समाज मंदिर ताब्यात घेऊन पतसंस्था चालवत आहेत.
हा कोण नाही, समाज मंदिर आहे ते कोणत्या समाजासाठी दिलेलं आहे?
लमान समाजासाठी.
हां, लमान समाजासाठी, बंजारा समाजासाठी दिलेला आहे.
हा, बंजारा. हा,
आणि त्याचा वापर कोण करत आहे?
पतसंस्था चेअरमन करतो तिथला
हा कोणता चेअरमन, काय नाव त्याचं?
अमर राजपूत,
अमर राजपूत. हा बंजारा समाजाचा आहे, कुठला आहे?
बंजारा समाजाचाच आहे.
बरं, त्याचं काय त्याने करार वगैरे केला आहे का, काय केलं आहे?
नाही, काही नाही केलं.
बरं, ह्याला वरद हस्त कोणाचा आहे?
वरदास याला कोणा नाही, अधिकारी जे आहेत ते अधिकारी दुर्लक्ष करीत असल्यामुळे त्यांना त्याचं जाणून बुजून हे करत आहे.
नाही, कोणचे अधिकारी काय?
बीडीओ गट विकास अधिकारी कारवाई करत नाही, टाळाटाळ करतात कारवाईसाठी, त्यामुळे त्यांनी त्याचा फायदा घेत आहेत.
हां, बरं. आता हे जे समाज मंदिर आहे, हे समाज मंदिर कुठं आहे सध्या?
बालाजीनगर, लमान तांडा,
बालाजी नगर, लमान तांडा. गाव कोणतं?
मंगळवेढा तालुका,
मंगळवेढा तालुका. आणि गाव कोणतं?
बालाजीनगरच आहे गाव.
बालाजीनगर मंगळवेढा तालुक्यातलं गाव आहे.
हा,
बरं, आणि ह्यासाठी आपण निवेदन कोणाकोणाला दिलेले आहेत?
आम्ही निवेदन गट विकास अधिकारी, मंगळवेढा उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब यांना दिलेलं आहे, तहसीलदार यांना दिलेलं आहे, पोलीस स्टेशन यांना दिलेलं आहे, DYSP यांना दिलेलं आहे आणि मंगळवेढा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनाही दिलेलं आहे.
हां हां, बर बर. आपण सगळ्या अधिकाऱ्यांना वगैरे दिलेलं आहे, परंतु काय लोकप्रतिनिधी वगैरे आहेत ह्यांना काय दिलेलं आहे का?
हा,
आमदार
त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं, पण त्यांनीही दुर्लक्ष केलेलं आहे या गोष्टीकडे.
म्हणजे इथल्या आमदाराला, स्थानिक आमदाराला दिलं निवेदन आपण?
दिलेलं आहे, दिलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे.
बरं, त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. बरं, आता तुम्ही सुरुवातीला जे घोषणा दिलं ते काय, आपला काय
अपना भिडू बच्चू कडू,
अपना भिडू बच्चू कडू म्हणजे काय?
हे बच्चू कडू जे प्रहार संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते आमचे बच्चू कडू आहेत.
हां हां हां, बर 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 बर.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा लढा चालू आहे.
बच्चू कडू हे अपंगासाठी वगैरे काम करतात, ह्याची काय माहिती आहे आपल्याला?
बच्चू कडू हे खरं मग त्यांचं मूळ कारण आहे दिव्यांगासाठी काम करणं. दुसरी गोष्ट शेतकरी, अनाथ, विधवा, अपंग यांच्यासाठी काम करणं त्यांचा मूळ हेतू आहे.
ह्या बच्चू कडू साहेबांनी मराठा आंदोलनाला वगैरे त्यांनी साथ दिली होती किंवा त्यांनी त्यांचं समर्थन केलं होतं, याच्याबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
खरं म्हणजे मराठा आंदोलक जे आहेत, जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे, ते कुणाच्या कानात बोलत नव्हते, त्यामुळे ते बच्चू कडू त्यांना म्हणजे बच्चू कडूंना ते आवडलं आणि बच्चू कडू त्यांचे फॅन झाले आणि त्यांनी स्वतःहून तिथं त्यांनी भेट दिली आंदोलनस्थळी आणि मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला.
हां, मग आता हे बच्चू कडू वगैरे आता हे लमाण समाजाचं जे आरक्षण आहे, आपलं लमाण समाज हा ओबीसीमध्ये येतो, हे आपल्याला माहिती आहे का?
माहिती आहे.
हां, मग तर त्याला मराठा समाजाला या ओबीसीमधनं आरक्षण द्या म्हणतात, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कुणाचाही विरोध नाही.
हां हां हां
बच्चू कडू जे आहेत ते बच्चू कडू जातपात मानत नाहीत किंवा धर्मही मानत नाहीत. त्यांनी फक्त तिरंगा झेंड्याचा त्यांना अभिमान आहे.
नाही, हे आरक्षण मराठा समाजाचा आरक्षण जे आहे ते ओबीसीमधनं द्या म्हणतात, त्याच्याबद्दल
नाही, हा विषय जो आहे, हा जो आरक्षणाचा आणि आमचा म्हणजे ह्या लढ्याचा आणि आमचा आरक्षणाचा काही संबंध येत नाही, परंतु आम्ही बच्चू कडूंच्या पाठीशी आहोत.
हां हां नाही.
त्यांनी जो निर्णय घेतले आरक्षणाला, जो त्यांनी निर्णय दिलेला आहे त्या लढ्यासाठी आम्ही बच्चू कडूच्या पाठीशी आहे.
नाही, त्यांनी ओबीसीमधनं द्या म्हणतात, त्याला पाठिंबा आहे का तुमचा?
आहे आहे.
ओबीसीमधनं द्यायला?
आहे आहे.
बर. आणि बच्चू कडू हे आपल्या अनाथ लोकांना किंवा त्या अपंग लोकांना काम करतात, त्याच्याबद्दल आता आपल्या इथं मंगळवेढा तालुक्याच्या शेजारचं जे गाव आहे, पंढरपूर तालुक्यातलं गाव आहे आणि त्या गावामध्ये तिथं ह्या आरक्षणवाल्यांनी
हो साहेब, एक मिनिट, माझं जरा म्हणणं आहे.
हां.
विषय हा चालू आहे, याच्यामध्ये आरक्षणाचं, मराठा आरक्षण किंवा ह्याच्याशी काही एक इथं हे करू नका तुम्ही. तुम्हाला विनंती करून हात जोडून तुम्हाला काय तर बोलू नका.
नाही, आरक्षणासाठी काय बोलत नाही मी आता.
आणि ते जे आता तुम्ही जे रेकॉर्डिंग केलंय, तर ते जे रेकॉर्डिंग आहे तर ते कॅन्सल करा. तुम्हाला मी हे करून विनंती करून मी सांगतो, त्याच्याशी काही एक संबंध नाही.
नाही, त्याच्याबद्दल आता मी बोलत नाही आता.
वरिष्ठ आमचे
त्याच्याबद्दल बोलत नाही, अपंगाबद्दल बोलतो आता मी. अपंगाबद्दल बोलतो, अपंगाबद्दल बोलतो आता.
हा, ठीक आहे, पण ती ही मुद्दा घेऊन नका त्यामध्ये.
हा, अपंगाबद्दल आता तुमचे फॅन आहे तर त्याच्या फॅनचे बी काय तर काय काय म्हणणं आहे ते तर ऐकलं पाहिजे ना तुम्ही.
बोला.
आम्ही कोण बोलणार आहे मला सांगा. आम्ही तालुक्यातले सर्वसाधारण आम्ही कार्यकर्ते आहोत.
तर हे तारापूर तारापूर गाव आहे पंढरपूरमध्ये.
आमचा नेता तिथं आहे.
हा, तारापूर, हा.
हा, त्या पंढरपूर तारापूर गावामध्ये हे अपंग माणूस होता. त्या अपंग माणसाचा त्या ठिकाणी खून केलेला होता.
हा.
त्याला आम्ही 10 वेळा बोलवलं तर एकदा वेळाला आला नाही, भेट दिली नाही.
मग अपंगाचं काम करताय म्हणजे कसल्या अपंगाचं काम करताय हा एक प्रश्न होता ना त्या.
खरं म्हणजे तर नाही नाही खरं म्हणजे तर तो जो दिव्यांग व्यक्ती होता तारापूरमधील, तो तारापूरमधील दिव्यांग व्यक्ती हा म्हणजे त्या खून झालेला किंवा काय झालेला तो भाग गौण आहे.
हां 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 हां
परंतु बच्चू कडूने त्याची रीतसर माहिती घेतली होती. आमचा तारापूरमधील प्रहारचा एक कार्यकर्ता संजय जगताप होता.
हां हां हां.
सखोल चौकशी घेतल्यानंतर ते बच्चूभाऊंनी त्याच्यावर जबाबदारी टाकलेली होती. त्यामुळे त्याचा खून किंवा वगैरे असं काही झालेलं नाही.
नाही, पण त्याच्याबद्दल काहीतरी येऊन त्यांना भेट द्यायला पाहिजे होती.
नाही नाही भेट द्यायला पाहिजे, पण त्याचं कुटुंबच नाही ना इथं.
भेट. हां,
तो एक अनाथ होता.
नाही आहे ना, कुटुंब आहे ना, कुटुंब आहे ना,
तो त्या तिथल्या व्यक्तीच्या घरी आला आणि व्यक्तीच्या घरी येऊन
नाही कुटुंब आहे ना, वजेवडील त्याचे भाऊ वगैरे आहेत ना.
नाही नाही ओझेवाडीला असू द्या, पण तारापूरमध्ये कोण नाही ह्याची आम्ही माहिती घेतलेली
तारापूरमध्ये नाही, पण वजेवाडी जवळच आहे ना, वजेवाडी जवळच आहे ना, त्याचं कुटुंब आहे ना.
आणि ते दिव्यांग मंत्रालयात भेटूनही गेलेले.
हां,
त्यामुळं बच्चूभाऊनी सखोल करून त्याची माहिती घेतलेली.
नाही दिव्यांग कोण भेटून गेलं नाही त्यांच्यातलं कोण
नाही नाही संजय जगताप हा तिथला जो तारापूरचा आहे तो भेटून त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे.
तो. हा बरोबर आहे, पण त्याच्याबद्दल आत्तापर्यंत काहीच त्यांनी केलेलं नाही. आम्ही त्यांना बोलवलं, 10 वेळा बोलवलेलं आहे आणि 10 वेळा त्यांना पत्रव्यवहार केला तरी काय उत्तर आलं नाही. म्हणून आपल्याला विचारलं, त्याच्याबद्दल काय तुम्ही राग मानू नका.
नाही नाही राग मानायचा प्रश्न नाही.
हां हां, जे काय काम चाललंय त्याच्या कामाबद्दल मी विचारलं.
बच्चूभाऊनी जी केलेली आहे ती त्यांनी जी केलेली आहे.
हां ठीक आहे, ठीक आहे. आता तुम्ही सांगा, आता ह्या आंदोलनाबद्दल काय केलं पाहिजे आणि कुणी केलं पाहिजे ते सांगा बरं.
हा, या आंदोलनाचा मूळ हेतू आहे जो समाज मंदिर आहे, जो गावाच्या समाजासाठी होतं, पण त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी संस्था चालवली.
हां हां
ती संस्था खाली करणं आमचं काम आहे.
हां, तुमचं नाव सांगा जरा
मी समाधानी अंबडे,
आणि संघटनेचं नाव आपल्या.
प्रहार संघटना मंगळवेढा तालुका अध्यक्ष.
बरं बरं, धन्यवाद. आपण सगळे ह्या ShivKranti TVला आपण जे मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.